हाय पब्लिक शो, कशात मजेत आहेत ना? आज संडे आहे. आज आम्ही बघा डोसे बनवलेत, चटणी बनवली, मस्तपैकी चालले खायचं. अहो काय करणार, आज मी सुट्टी घेतली. आज जरा पायले दुखायला लागलेत, म्हणलं चला बनवूया. तर तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे मला. झालं का सगळ्यांचा नाश्ता पाणी सगळं झालं का? बोलायचं काय म्हणजे असंच बनवलं आहे. हे का मुलगा कसा खातोय. आजकालच्या मुलांना गोडीत बोलायला ऐकायला येत नाही आणि रागात बोललं का मग मम्मी लय बोलती.
काही बोलू नको म्हणा, समजलं ना?
हा मग असंच आहे मग आमच्या घरात. अरे बाळा पाणी दे, पाणी दे, पाणी दे, नाही देणार. अरे नालायका पाणी दे, तेव्हा ऐकतात. आणि तुमचं काही वेगळंच असतंय. वारं टाका, वारं टाका. थांबा आता एकदाच वारं टाकणार आहे, जरा दम धीरा, टाकणार आहे वारं, कळालं का? अहो दारामधले लिंब गायब होत आहे, व्हायला लागलेत माझ्या, आणि तुम्ही म्हणता की वारं टाका. अजून काय काय होतंय ते माहीत तुम्हाला काय सांगायचं म्हणलं तर कमीच आहे. सगळं करता करता नाकातोंडी आले. काय बोलायचं आणि काय नाही, तुम्हाला काय बोलून फायदाच नाही. तुम्ही कधी म्हणलं लाईव्हला या म्हणलं, तुम्हाला बोलायचं चार शब्द तर कोणी येत नाही लाईव्हला. आणि लाईव्हला या बोलवत्यात आणि गपचूप बघतात आणि जातात. आज सुनेला सुट्टी आहे, मुलाला सुट्टी आहे, सून बसलेली आहे. हे बघा मुलगा आहे, नाश्ता झालाय.
आंघोळ नाही केली मम्मी मी, कशाला दाखव, चेहरा खराब आहे माझा.
गेले का? जाऊ दे, बोला, कट करा.
कट गेली, कट गेली.
लय तब्येत बरी नाही आहे तरी तुम्हाला दाखवते मी बघा. एकदा दाखवणार आहे तुम्हाला, जरा थांबा जरा, सबर का फल मिठा होत आहे. जरा दम धरा, सारखं सारखं बोलू नका मला. वारं टाका, वारं टाका. आपली होडी मोठी हे नाही आहे, इथं मला कुणी बी येतं आणि काय बी करून जाते. जादू टोनी, जादू टोनी हो. घरात बघा दारातले लिंब गायब होत आहेत. तुम्हाला सांगते दारात माझ्या काय ना काय काय ना काय पडतच राहते. काय तुम्हाला ते दाखवायचं होतं ते तुम्हाला तेच लावलं या म्हणलं होतं तर कोणी नाही आलं.
चला बाय.
ऐसा पूरा पूरा बोलने का ऐसा.
काय?
लोग कौन करता है, क्या करता है, पूरा बोलने का.
आता तरी जरा शांत आहे. क्या पुरा बोलणे का? आता तरी जरा शांत आहे. तुम्हाला सांगन मी सगळं. तुम्हाला तर माझी पहिली कहाणी सगळी सांगितलेलीच आहे. माझ्या दारात पाक एवढं टाकलं होतं, भावली, अंडा, लिंबू सगळं दारात टाकलं होतं. त्याला घाबरते मी. घाबरायचा तर प्रश्नच नाही. हा एक ज्याच्या मागं काळूबाई आहे त्याला घाबरायची गरजच नाही. पर एक सांगते, नको आपल्याला देखावा कुणाचा. जरा समजून घेत जावा ना, समोरचा व्यक्ती का कुठल्याबद्दल बोलतोय, कोणत्या विषयावर बोलतोय, जरा समजून घेत जावा. काहीतरी असं मनातल्या गोष्टी बोलायला मी हे करते ना तुम्हाला, तर तुम्ही काय ऐकतच नाही. ज्याच्या मागं काळूबाई आहे त्याला कसलीच भीती नाही. काळूबाई पाठीशी असल्यावर नाही आम्हाला कसली भीती. परत भेटू, बाय.